बैल फाटी दाखवायला गेला. मित्र, काय बैलाचं नाव सांग.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत, गाड्या सुटल्या.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं।
घेरे धर धर.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
मित्रांनो, बघू शकता पारसचा साई. कसा मस्ती करतो. नमस्कार मित्रांनो, मी shyam shelavale माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण आलो आहे नढई या ठिकाणी शर्ती पाहायला आणि भरपूर अशी गर्दी पाहायला मिळेल आपल्याला. तुम्हाला दाखवतो सर्व व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास Like,Share, Comment, Subscribe करा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला पाहूया आज नढई या ठिकाणी जमलेल्या गाड्या आणि सर्व बिनजोडच्या गाड्या आपल्याला पाहायला मिळतील. तर चला बघू शकता इकडे सुंदर असे बैल आलेले आहेत मित्रांनो. आणि इकडे संपूर्ण अड्डा आता हळूहळू भरत आहे. आणि इकडे बघू शकता आपल्या मित्राचा बैल आहे खाटेकरकरांचा. तर चला जाऊया आणि त्याच्याकडून विचारून घेऊया त्याच्या किती शर्यती झाल्या आजपर्यंत. नमस्कार मित्रांनो, आपल्या फाटीत आलेला सुंदर असा बैल आहे आणि त्याचा मालक पण आहे इथे. तर चला त्याच्याकडून जाणून घेऊया. मित्रा, बैलाचं नाव काय आपल्या?
गणव.
ना आजपर्यंत आपल्या गणूने किती शर्यती मारल्यात?
आजपर्यंत 60.
तर काय अपेक्षा असेल बैलाकडून आजच्या मैदानासाठी?
आजच्या मैदानासाठी अपेक्षा एवढीच आहे का डब्बलचा भरून कॉलनी.
हा चालेल. शर्यत कोणत्या शर्यत आपले?
शर्यत नाही, रेसल आहे.
रेसासाठी आणलेलं काय? नमस्कार मित्रांनो, बघा इकडे आपल्या फाटीमध्ये दुसरा एक सुंदर असा बैल आलेला आहे ना. या मित्राकडून आपण विचारून घेऊ. मित्रा, काय बैलाचं नाव?
बैलाचं नाव दुश्मन.
किती शर्यती झाल्या आजपर्यंत आपल्या बैलाच्या?
या बैलाने 30 एक शर्यती केल्या.
आपली गाडी कोणाच्या नावाने पडते अड्ड्यात?
भाई शिंदे.
ना बैल आपला कोणत्या गावचा आहे मित्रा?
पाथरज.
पात्रजकरांचा. आज याच्या सोबत कोण पडणार आहे?
त्याच्या माहीत पण आहे.
आहे ना.
मुरबाडचाच आहे.
मुरबाडच मधलाच बैल आहे काय? चालेल मग. चला तुमची शर्यत हो इथं अपेक्षा करतो आणि चला ऑल the best. अशा शर्यती जिंकत राहा. चला मित्रांनो, इकडे बघू शकता सुंदर असे बैल आलेले आहेत. सुंदर असे बैल आणि सुंदर अशा गाड्या आज आपल्याला या नढई फाटीमध्ये पाहायला मिळतील. सुंदर अशा गाड्या यायला सुरुवात झाली आहे फाटीमध्ये. आणि इकडे बघा बैल उतरवायचे घेतले आहेत. तर आज आपल्याला खूप सुंदर अशा शर्यती पाहायला मिळतील नक्कीच या नढई फाटीमध्ये. तर चला असेच ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि शर्यतींची मजा घ्या. इकडे बघू शकता नरेश गायकर यांची गावठी तडका बच्चा सुद्धा मैदानामध्ये आलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, बघू शकता सुंदर असा वासरू आणि त्यांचे सर्व दावणी त्या अड्ड्यामध्ये आलेले आहे. तर त्यांच्याकडून आपण त्यांची सर्व माहिती घेऊन आलो. तर मित्रा, बैलाचं नाव काय आहे?
घुंगरू नाव आहे मित्रा.
नाही याचे?
त्याचा मंगल्या.
तर आज काय शर्यत आहे का तुमची?
नाही, फेऱ्याला आणलं.
फेऱ्याला आणलं काय?
नवीनच आणलं वास.
तर गावाचं नाव काय आपल्या?
अंबरजे.
अंबरजेकरांचा बैल आले मित्रांनो, बघू शकता ना. आपली गाडी अड्ड्यात कोणत्या नावाने बोलते?
आता असं काही नाव तर नाही आमचा, सर्व नाव आहे, एकच नाव आहे आमचा, छकडेवाला ग्रुप अंबरजे, खंडोबा प्रसन्न छकडेवाला ग्रुप अंबरजे.
हा, तर आजपर्यंत आपले तुम्ही बैलाचा म्हणलं घुंगरू, याच्या किती शर्यती झाल्या आजपर्यंत?
मित्रा, तो नवीन आणलाय.
ना मग हे आपल्या दुसरं बैल आहे त्यांच्या.
याच्या 17-18 झालेत ना.
17 तर या सीझनला शर्यती झाल्यात, तर चांगलेच.
हो हो.
चला तर मित्रांनो, बघू शकता आणखी असे सुंदर सुंदर बैल अड्ड्यामध्ये आलेले ना.
हा, पुढं पुढे काय त्याचा पण घे जरा.
मित्र, याचे नाव काय आहे?
हा, पुढे
त्याचं नाव आहे सुलतान.
हा मित्रांनो, त्यांचा दुसरा एक बैल आहे सुलतान, सुंदर असा.
सुलतान.
तर मित्रा, तर त्याचे किती 11 शर्यती झाल्या या सीझनला?
त्याच्या 11 शर्यती झाल्यात त्याच्या. 11 शर्यती झाल्या या सीझनला.
11 शर्यती झाल्या.
11 झाल्या.
तर खूप सुंदर अशी तुमची बैल आहेत आणि गुलालामध्ये आहेत कंटिन्यू.
ही आमची गाडी बिना कासरा बिना ड्रायव्हरची पलते.
ही गाडी काय?
हा, बिना कासरा बिना ड्रायव्हर.
तर चला मित्रांनो, बघू शकता सुंदर अशी बैल आहे त्यांची आणि अशीच अपेक्षा करतो की पुढे सुद्धा तुम्ही असेच गुलाल घेत राहा कंटिन्यू.
हा, यावर्षी आमचा 50 आम्हाला टार्गेट पूर्ण करायचे आहे.
चालेल चालेल, चला नक्कीच मित्रांनो, बघू शकता सुंदर असा बैल आहे आणि त्याचा रुबाब सुद्धा बघू शकता. मित्रांनो, बघू शकता सुंदर अशी बैल फाटी दाखवायला गेले ते खाली. चला, इकडे दुसरे खाली आलेले आहे. रफ्तार. बैलाचं नाव काय? हा, कुठला बैल म्हटलं ना, अंबरजाकरांची पण गाडी आलेली आहे.
अंबारजा.
तर हे त्यांचा मुलगा भारी. चला, आणि सुंदर अशी गाडी खाली गेलेली आहे एक दोन, ती पण आपण पाहण्याचा प्रयत्न करू. मित्रा, काय आपल्या बैलाचं नाव? सुलतान. हा हा, घेतली घेतली. काय स्पीड आहे.
पब्लिक नडे फाटीवा. इकडे बघा आलाय मित्र आलात आपलं. पब्लिक आले घोरला. मित्रांनो बघू शकता आपला मित्र आलाय गवालीवरून, प्रितेश भाई ना. प्रितेश भाईचा पण युट्यूब चॅनल आहे बॉडी बिल्डर. लाईक करा, शेअर करा त्याच्या चॅनलला, प्रितेश जिमवाला. करण्या यो पका येड धावा यो यो चाललंय का? मित्रांनो बघू शकता हे मित्र म्हणालात आपला शर्ती पाहिला कुठे उशी भगवान शेठ पवार आंबिलेकर.
टाकली आता नाही.
मित्रांनो बघू शकता सुंदर असे बैल आहेत आणि मित्राला विचारू कुठून आल्यात. मित्रा कुठून आलाय तू?
मुरबाड.
आणि बैलाचं नाव काय?
साई.
बैलाने शर्ती वगैरे केल्यात का फेऱ्या आज?
गेल्यात ना, 5-6 गेल्यात.
आणि आजचा नियोजन काय तुमचा?
आजचं नियोजन आहे भारत सोबत. आज आम्ही फेराच मारणार आहेत, बरेच दिवसातून बैल बाहेर काढले.
मित्रांनो बघू शकता मुरबाडवरून मित्र आलाय आपला, त्याला जोड आहे आज भारत. मित्रांनो बघू शकता भारत बैल दोन वेळा गटपास, सुंदर असा बैल पळतो. मित्रा काय सांगू शकतो बैलाबद्दल तुझ्या?
बैल तर काय एकदम भारी आहे.
मित्रांनो बघू शकता कसा मारायला धावतो भारत आणि आता फेरा चाललाय त्यांचा. तर बेस्ट ऑफ लक करतो त्यांना नक्कीच मित्रा, चांगला फेरा आहे हो. मित्रांनो बघू शकता इकडं सुंदर असा बैल आलाय, काय नाव माहीत नाही त्यांना विचारू. आणि हा म्हैसूर वासरू आहे सुंदर.
तो पण आपला आपला आहे, आपला आहे तो पण.
बाबा बैलांचं नाव काय आहे तुमच्या? तुमचं आहे का?
ह्यो आहे मुंगा.
मित्रांनो बघू शकता भुंगा असा सुंदर असा नाव ठेवला आहे. मित्रा भुंगा नाव ठेवायचा काय कारण काय?
तर ते शिंगा अशी आहेत का याची, त्याच्यामुळे भुंगा.
आणि फेरा वगैरे काढला का नाही?
फेरा आता फेरा आहे भारत बरोबर.
परत भारत बरोबर आहे का?
भारत पण आपला आहे, भुंगा पण आपला आहे.
मित्रांनो बघू शकता दोन असे बैल आहे सुंदर, भारत आणि भुंगा. तर बेस्ट ऑफ लक करतो मित्रांनो तुला, भेटतो तुला.
धन्यवाद.
मित्रांनो बघू शकता सुंदर असा बैल आलाय मैदानामध्ये. मित्रांनो नाव काय बैलाचा?
शंभू. छोटा शंभू.
शंभू. आणि शर्ती वगैरे झाल्यात का नाही?
झाला, चार झाल्या.
चार झालं ना. आजचं नियोजन काय? नमस्कार मित्रांनो बघू शकता सुंदर असा बैल आलाय. काका कुठून आले तुम्ही?
कानूल.
आणि बैलाचं नाव काय?
मोत्या.
मोते. आणि बैलाच्या शर्ती झाल्यात का आजपर्यंत?
मग झालं.
किती झाल्यात?
12.
12 झाल्यात. आणि आजचं पायरा काय?
आजचा पायरा तो काय त्याचं नाव आहे?
बच्चा.
नाही हो. हे याचं नाव काय?
बच्चा बच्चा.
शंभू शंभू शंभू.
शंभू आहे आणि मोत्याचा फेरा मित्रांनो बघायला भेटेल आपल्याला.
मोत्या.
बेस्ट ऑफ लक करतो काकांना. चला मित्रांनो बघू शकता आज नढई या मैदानावर बिंजोडमध्ये सध्या नाव असणारा बच्चा बैल पळतोय किशोरकरांचा. नमस्कार मित्र, कुठून आलाय तू?
किशोरवरून.
आणि बैलाची माहिती काय सांगू शकतो तुझ्या बैलाबद्दल?
माझ्या बैलाबद्दल सांगू तेवढी माहिती कमीच.
मित्र आजपर्यंत बैलाच्या शर्ती वगैरे किती झाल्यात?
त्याने तरी पण 300 पार केलेले आहे.
मित्रांनो बघू शकता 300 बिंजोडच्या शर्ती पार केलेले बैल आहे. आणि मित्र हा घरचा एक विकत रे?
घरचं आहे, घरचं आहे.
मित्रांनो बघू शकता घरच्या गाईचा वासरू पळू शकता.
6 महिन्यापासून पळतो.
मित्रांनो बघू शकता 6 महिन्यापासून पळतो आणि फिटनेस वगैरे बघू शकता कसा सेफमध्ये बैल. मित्र आजचं नियोजन काय तुझं?
आज काय नाही, फेऱ्यासाठी आलेले.
ना नढई फाटीबद्दल काय बोलू शकतो तू?
नढई फाटीबद्दल एवढा पाऊस असून सुद्धा बैला एवढी रेसलसाठी इथे येतात, शर्यतीसाठी येतात.
तर नक्कीच मित्रा बेस्ट ऑफ लक करतो तुला आणि आजचा चांगला फेरा हो.
मित्रांनो, बघू शकता सुंदर असे बैल आज इथे शर्यत विन झालेत. मित्रा, बैलांचं नाव काय?
याचा बापू, याचा पंजन.
आणि आज या सीझनचा कितवा गुलाल?
हा नवीनच आहे, याची झाले तरी 30 एक झालेत.
मित्रांनो, बघू शकता 30 शर्यती विन झालेले बैल. आणि मित्रा, कुठून आलाय तू आज?
आज मी मुरबाडवरून.
मुरबाडवरूनच आलाय. मित्रांनो, जवळच्या जवळ. बेस्ट ऑफ लक, असेच गुलाल घेत राहा.
इकडे विवेकदानी द्या तरी.
मारल कटा.
भारत भारत.
अरे भारत! मित्रांनो, बघू शकता बच्चा निघलाय आता फेऱ्याला, सगळा माखून खान. त्याचा मालक नरेश गायकर. हा, इकडे आता बैल सुंदर असा बैल निघाला आहे.
डायरेक्ट 15 तारखेला नेतो चिंचवलीला. एवढा अरे मग एवढा खर्च करून मला बरं नाही वाटत नाही. 2 मीटर पण केलं मालक पण देतो, मी पण देतो.
चाल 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 चाल. मित्रांनो, बघू शकता सुंदर असा वासरू आलाय. मित्रा, नाव काय? घुंगरू. चालला मैदानाला बघा, फिरायला चालला घुंगरू.
वा. तर मित्रांनो, सुंदर अशा शर्ती चालू आहेत आणि आता फेरे फेरे आणि आता इकडे मोठी झुंज झाली, तुम्हाला दाखवतो मी.
बांधा धुन जाय, धुन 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 दाखव.
असून असून पाठ दुखल तुमचा बेकार एकदम गोलीगर.
गाडी आली बैला घेत साईडला. यो बैल पण बेकार बोलतो.
अरे शंभर, अरे अर्जुन
आईला मागीच तूच बैल घाण करतो.
बघतोच बैल घाण करतो, काय स्पीड आहे ना.
एवढं लक्षात ठेव, 2000चं बूट आहेत.
तर मित्रांनो, सुंदर असा मैदान झाला आज नढई येथे आणि एक लास्टला फेरा झाला वासराचा.
इकडे 1 लाख, याच्याकडे 1 लाख, माझ्याकडे 1 लाख. किती अरे दोन बघ, 3-4 लाख रे बघ.
लय भारी वासरू पडला. आता त्याची मुलाखत घ्यायला चाललोय, बघू कुठला वासरू आहे तो.
आठ विकलं ना.
चला जाऊ आणि आमच्या गावातले सगळी बारीक पोरं आली तिकडं. आता चला जातो ना त्या बैलाची, बघतो कुठून आलाय.
चला आमचा श्यामा दादा.
चला मित्रांनो, बघू शकता हाच तो वासरू. मित्रांनो, आता आपण मगाशी तुफानी फेरा बघितला, सुंदर असा वासरू आहे. काका, कुठून आले तुम्ही?
टिटवाला मढ.
टिटवाला मढ मुरबाडमधून एवढ्या लांब आलेत काका, मुरबाडवरून मुरबाडला आलेत. आणि काका, बैलाचं नाव काय तुमच्या?
टिचकी.
आणि आज कसं काय नियोजन केलं तुम्ही वासराचा? छोटासा एवढा वासर आहे.
नियोजन म्हणजे आम्ही शेतकऱ्याचे होते आम्हाला.
हां.
आम्हाला पायरा नको झाला, बॅलन्स होता बिना दुपल्याच्या.
ना किती महिन्याचा वासरू आहे?
7 महिन्याचा वासरू आहे.
मित्रांनो, बघू शकता 7 महिन्याचा वासरू, सुंदर असा नाव करेल मालकाचा.
नाही, बिना गायचं दूध पिलेलं वासरू आहे.
बिना गाईचा दूध पिलेल वासरू. मित्रांनो, बघू शकता सुंदर असा वासरू ना प्रत्येक मैदानामध्ये बोलत होता जो वासरू आलाय काय पलतो वासरू. तर धन्यवाद काका तुमची मुलाखत दिल्याबद्दल. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच मी एंड करतो. व्हिडिओ आवडली असेल तर Like, Share, Comment, Subscribe करा. आणि 3K झाल्या दादा, भरपूर के होद्या ना, वॉच टाईम पूर्ण होद्या. चला भेटतो, बाय बाय.